नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे शेतकऱ्यांविषयी, पाहूया सविस्तर. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध सुरू आहे. शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. दरम्यान नांदेडच्या हदगाव तालुक्यात शक्तीपीठ महामार्गाच्या सीमांकन मोजणीसाठी आलेल्या कर्मचाऱ्यांना शेतकऱ्यांनी विरोध केला आहे. अधिकाऱ्यासमोरच यावेळी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी निवेदन देखील दिले. शेतकऱ्यांचा विरोध पाहता सीमांकन मोजणीसाठी आलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी तिथून पळ काढला. शक्तीपीठ महामार्ग शेतकऱ्यांच्या हिताचा नसून हा महामार्ग शेतकऱ्यावर बळजबरीने लादू नये. महामार्गासाठी एक इंचही जमीन देणार नसल्याची भूमिका नांदेड जिल्ह्यातील या शेतकऱ्यांनी घेतली आहे.
मौजे जगापूर इथे शक्तीपीठ महामार्गासाठी मोजणीसाठी शासकीय कर्मचारी आलेले होते, परंतु इथल्या जगापूरच्या सर्व शेतकऱ्यांचा या मार्गास विरोध आहे, कारण या मार्गाने कुठलाही शेतकऱ्यांचा फायदा होणार नाही. हा मार्ग बंदिस्त असल्यामुळे आणि याचा फायदा शेतकऱ्यांना होत नाहीये. याच्यावर शेतकऱ्यांचा ट्रक, ट्रॅक्टर किंवा कुठलेही वाहन जाण्याची कुठलीही शक्यता नाही, कारण या महामार्गाची उंची जास्त आहे. तत्वतः सगळ्या शेतकऱ्यांचा या मार्गाला सक्त तीव्र विरोध आहे, म्हणून परिसरातले सुद्धा अनेक शेतकरी इथं जमलेले आहेत. त्यामुळं आमची एकच भावना आहे की शासनाने हा मार्ग रद्द करावा. मग हा बिनकामाचा मार्ग तयार करून शासन काय करते हे आमच्या लक्षात येत नाही. पण आमची सुपीक जमीन जाते, ही जमीन पुन्हा आम्हाला मिळणं शक्य नाही आणि या जमिनी गेल्यामुळं इथला तरुण वर्ग बेकार होईल, कामासाठी कुठंतरी दारोदार भेटेल आणि व्यसनाधीन होईल. याच्यामुळं पुढच्या अनेक पिढ्या या मार्गामुळं बर्बाद होण्याची शक्यता आहे. याच्या बाजूनच नागपूर रत्नागिरी मार्ग तर आहेच, पण एक रेल्वे मार्ग सुद्धा गेलेला आहे. दोन्ही मार्गाने गेल्यामुळं शेतकऱ्यांच्या खूप जमिनी गेलेल्या आहेत आणि राहिलेल्या जमिनी अजून या मार्गाने जात आहेत. त्यामुळं आमचं एकच शासनाला विनंती आहे की हा मार्ग रद्द करावा.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.